नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर तुम्ही बघत असाल आपला हा भेंडीचा प्लॉट आहे आज. तर आज आपण ह्याच्यासाठी सोडायला लागला फॉस्फरिक ॲसिड आणि 1261 दोन्ही मिसळून सोडायला चालू आहे. तर फॉस्फरिक ॲसिडचं काम आहे एकच आहे की ह्याच्या आधी बी आपण फॉस्फरिक ॲसिड सोडलं होतं. तर तुम्ही बघू शकता हे फोटो, एक नंबर फोटो बाहेर काढायला चालू होता फॉस्फरिक ॲसिडमुळं. आणि फॉस्फरिक ॲसिडचं दुसरं काम आहे की रान भुसभुशीत करून मुळे आतमध्ये फास्ट जाते. जेवढं रान भुसभुशीत तुमचं असेल तेवढं मुळे आतमध्ये फास्ट चालणार आहे. त्यामुळे फॉस्फरिक ॲसिड एक नंबर. आणि त्याच्याबरोबर युरिया काम करतं आहे, 1261 काम करतं आहे, 13-40-13 काम करतं आहे. त्यामुळं आज आपण 1261 आणि फॉस्फरिक ॲसिड सोडायला लागला. आणि बरीच मला शेतकरी मित्र म्हणली होती की तणनाशक फवारल्यानंतर ही सगळं तर बघा काय राहिलंच नाही आणि तणनाशक फवारल्यानंतर माल कमी होईल. तर ही मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपला तर माल अजिबात कमी झालेला नाही. त्याला जर प्लॉटला सांभाळलं वेळोवेळी, त्याची म्हणजे मुळी पांढरी खालची पांढरी चालली आणि खताला औषधाला सांभाळलं तर अजिबात तणनाशकचा काही दुष्परिणाम होणार नाही. हे बघू शकता. आणि आपण भुरीवरचा परवा दिवशी हात घेतलेला होता, भुरी तर अजिबात बघायला बी राहिली नाही, पाक भुरी गेलेली आहे. तर हे बघू शकता आपला प्लॉट जवळजवळ 1.5 महिना झाला, अजून बी कसा बी नाही नाही म्हणलं तर महिना ते सव्वा महिना चलेल. आणि आज बी माल भरपूर आहे, असं नाही की माल कमी झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शेंड्याला सगळा मालच आहे, एक नंबर. आणि शेंडाची परिस्थिती वरी बघा, ही जबरदस्त शेंडा आहे. आणि वरी बोंडाची संख्या किती वाढली आहे बघा. तर फॉस्फरिक ॲसिडचं बी काम चांगलं आहे मित्रांनो. आतापर्यंत आपण 35 लिटरचं कॅन्ड उडवीत आणलेला आहे. आता राहिले फक्त एक 5 लिटर ते 10 लिटर राहिलं असेल. तर तुम्हाला ते कॅन्ड बी धावतो. ह्या टिपाडात आपण 1261 टाकलेला आहे आणि हे फॉस्फरिक ॲसिडचं कॅन्ड जबरदस्त रिझल्ट आहे ह्याचा. बरीच जण मला म्हणत होती की सोडू नका, पण तरी बी आपण डेअरिंग करून सोडलं होतं. तर ही प्लॉट बघू शकता, एक नंबर परिस्थिती झालेली आहे प्लॉटची. फुटवा फिटवा चांगला निघालेला आहे तर. आणि माल पण एक नंबर निघतंय, वर शायनिंग फिनिंग जबरदस्त आहे, प्लॉटला बी शायनिंग भरपूर आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, घेतो सोडून.